स्वतःला वाटतं मी अनेक वर्ष
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे पहिल्यांदाच सावंतवाडीत शासकीय ध्वजारोहण करणार आहेत. आपल्या जीवनात आपण sindhudurg जिल्ह्याच्या ठिकाणी ओरोस येथे तर कोल्हापूर आणि मुंबईत ध्वजारोहण बराच वेळा केलं. सावंतवाडी नगरपालिकेचे ध्वजारोहण करण्याची संधी आपल्याला नगराध्यक्ष असताना मिळाली, पण 3 वेळा आमदार होऊनही आपण सावंतवाडी अर्थात माझ्या जन्मभूमीत कधीच ध्वजारोहण केले नव्हते. हे शासकीय ध्वजारोहण करण्याची आज मला संधी मिळत आहे, त्यामुळे आपल्याला खूप आनंद होत आहे, अशी प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. दीपक केसरकर यांच्या हस्ते सावंतवाडी येथील प्रांताधिकारी कार्यालय येथे सकाळी 8 वाजता शासकीय ध्वजारोहण करण्यात येणार आहे. यावर दीपक केसरकर यांनी बोलताना माझ्या जन्मभूमीत ध्वजारोहण करण्याचा एक वेगळाच आनंद असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
स्वतःला वाटतं मी अनेक वर्ष पालकमंत्री राहिलो. कोल्हापूर sindhudurgचा 5 वर्ष पालकमंत्री राहिलो, कोल्हापूरचा 2 वर्ष पालकमंत्री राहिलो, मुंबईचा आज जवळजवळ 2-2.5 वर्ष पालकमंत्री आहेत. मुंबईला तर आपण फ्लॅग होस्टिंग करूच शकत नाही, कारण त्या ठिकाणी मुख्यमंत्री किंवा राज्यपाल फ्लॅग होस्टिंग करत असतात. त्याच्यामुळे दर खेपेला फ्लॅग होस्टिंग करायला मी कोल्हापूरला जात होतो. एका वेळेला इथले पालकमंत्री हजर नव्हते म्हणून मी sindhudurg जिल्ह्याला फ्लॅग होस्टिंग केलं. पण आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आमदार म्हणून मी एकदाही फ्लॅग होस्टिंग हे सावंतवाडीमध्ये केलेलं नाही. तर माझ्या जीवनामधला सुद्धा एक आगळा वेगळा प्रसंग आहे. पालकमंत्री म्हणून तुम्ही जिल्ह्याचं करता, मुंबईला मी स्पेशल गेस्ट आज तिथला पालकमंत्री होतो म्हणून राज्यपालांच्या फ्लॅग होस्टिंगच्या वेळेला मला एक मान मिळतो पालकमंत्री म्हणून. तो सगळा बाजूला ठेवून मी सावंतवाडीमधलं फ्लॅग होस्टिंग करणं अधिक संयुक्तिक समजलं, कारण हे शेवटी गाव आहे ज्याने तुम्हाला जन्म दिलेला आहे. आणि तिथं गमतीचा भाग आहे की मी एकदा सुद्धा फ्लॅग होस्टिंग केलेलं नाही, कारण एकमेकाला पालकमंत्री म्हणून मी एकतर कोल्हापूरला केलं आहे, sindhudurgला केलं आहे, परंतु सावंतवाडीला कधीच नाही केलं. त्याच्यामुळे मला सुद्धा आनंद होतो की माझ्या स्वतःच्या गावात मी फ्लॅग होस्टिंग करतोय. नगराध्यक्ष म्हणून अनेक वेळेला नगरपालिकेचं फ्लॅग होस्टिंग केलं, परंतु शासकीय कधीच नाही केलं. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये किती आनंद असतो. आणि दुसरं म्हणजे या दिवशी जवळजवळ आमचे सगळे कर्मचारी बंधू हे सत्यनारायणाची पूजा करत असतात. भारतीय संस्कृतीचा तो एक अविभाज्य भाग आहे. म्हणजे तो कुठल्याही धर्माचा असून दे, एखादं चांगला ऑकेजन असलं तर तिथं सत्यनारायणाची पूजा झालीच पाहिजे. हे कुठल्याही धर्माचा मनुष्य असला तरी तो सांगतो. आणि त्याच्यामुळे आपण एका निधर्मी राज्याचे नागरिक आहोत, परंतु धर्म आणि धर्माने आपल्याला दिलेली भारतीय संस्कृती ही सर्व धर्मियांनी एकत्र येऊन जपलेली आहे आणि त्या सर्व धर्मियांच्या एकत्र येण्यामध्ये खऱ्या अर्थाने भारतीयाची आणि महाराष्ट्राची संस्कृती ही दडलेली आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.